पहूर येथील नवसाला पावणारी देवी संतोषी माता. पहूर तालुका जामनेर येथील जागृत देवस्थान म्हणून ओळखल्या जाणाऱ्या संतोषी माता मंदिरात नवरात्रोत्सवानिमित्त भाविकांची प्रचंड गर्दी होत आहे. तसेच नवरात्रोत्सवानिमित्त संगीत खुर्ची, दांडिया स्पर्धा, व्यसनमुक्ती कार्यक्रम सांस असे विविध सांस्कृतिक कार्यक्रम होत आहे. पहूर येथील सुखदेव धनु रोकडे यांचे शेतात एकोणावीसशे एकोणसत्तर साली येथील भक्तीन कैलासवासी अनुसयाबाई रोकडे यांना दोन बाणे सापडले. त्यानंतर पंढरी रोकडे, पुंडलिक रोकडे व रामचंद्र रोकडे यांनी गावकऱ्यांच्या सहकार्याने एकोणावीसशे एकोणसत्तर साली संतोषी मातेची मंदिराची उभारणी केली. नवसाला पावणारी देवी म्हणून संतोषी मातेची ख्याती आहे. चैत्र पौर्णिमेला तसेच नवरात्रोत्सवात या ठिकाणी घटस्थापना केली जाते. यावेळी मंदिर परिसरात यात्रेचे स्वरूप येते. मंगळवार व शुक्रवार या दोन दिवशी देवीच्या दर्शनासाठी भाविकांची गर्दी होत असते. अष्टमीला या मंदिरात होम हवन होऊन नवमीच्या दिवशी गाव परिसरात मोठा भंडाऱ्याचा कार्यक्रम होतो. यावेळी हजारो भाविक मोठ्या भक्तिभावाने महाप्रसादाचा लाभ घेतात. संतोषी माता मंदिराजवळच पिंपळाच्या जुन्या झाडाखाली महादेवाचे जागृत देवस्थान आहे. या ठिकाणीही महिला तसेच पुरुष दररोज पूजा अर्चना करण्यासाठी या ठिकाणी भाविकांची गर्दी होत असते. नुकतेच या ठिकाणी लोकवर्गणीतून महादेव मंदिराचे नूतनीकरण करण्यात आले आहे. संतोषी माता मंदिर तसेच महादेव मंदिराच्या अगदी जवळच संतोषी माता नगर येथेच पंचमुखी हनुमान मंदिर मंदिराचे जागृत देवस्थान आहे. या ठिकाणी दर शनिवारी महाआरती होत असते. सर्वत्र नवरात्रोत्सव नवरात्रोत्सवाची धामधूम सुरू असून नवरात्रोत्सवानिमित्त सर्व देवीच्या मंदिरांना विद्युत रोषणाईने सजविण्यात आले आहे. मंदिर परिसरात दररोज रात्री दांडिया स्पर्धेचे आयोजन करण्यात येते. या ठिकाणी परिसरातील तरुण मुले मुली दांडिया खेळण्यासाठी येत असतात. या ठिकाणी दररोज दांडिया खेळणाऱ्या तरुण तरुणींमधून विजेत्यांना रोख बक्षीस देण्यात येत असते. नवरात्रोत्सवानिमित्त दररोज संतोषी माता मंदिरात सकाळी सात वाजता व सायंकाळी सात वाजता अशी दोन वेळेस महाआरती होत असते. यावेळी पंचक्रोशीतील भाविक भक्त मोठ्या संख्येने महाआरतीसाठी हजर राहत असतात.
जागृत देवस्थान म्हणून परिसरात परिचित असलेल्या संतोषी माता मंदिरात नवसाला पावणारी देवी म्हणून ओळखले जाते. या ठिकाणी नवस फेडण्यासाठी पंचक्रोशीतील भाविक भक्त मोठ्या भक्तिभावाने या ठिकाणी येऊन नवस बोलतात व मोठ्या भक्तिभावाने नवस फेडतात. येथील संतोषी माता मंदिरातच संतोषी मातेच्या मूर्तीसोबतच कालिंका मातेची मूर्ती स्थानापन्न करण्यात आली आहे. या देवी देवतांची दर्शनासाठी भाविकांची या ठिकाणी मोठी गर्दी होत आहे. नवरात्रोत्सवात शैलपुत्री, ब्रह्मचारिणी, चंद्रघंटा, कुष्मांडा, स्कंदमाता, कात्यायनी, कालरात्री, महागौरी, सिद्धिदात्री या नऊ देवींची पूजा मोठ्या भक्तिभावाने करण्यात. श्री रवींद्र लाठे, पहूर.